भारतीय स्थलनिर्देशक नकाशामध्ये या नकाशांचं वाचन कसं करायचं या संदर्भातील माहिती आपण यापूर्वी पाहिली होती. पहिला मुद्दा पाहिला होता तो म्हणजे याची प्रस्तावना जी आहे ती प्रस्तावना कशा स्वरूपाची करायची आणि प्रस्तावना करत असताना आपण काही बाबी विचारात घेतल्या होत्या आणि त्या बाबी यापूर्वी लिहून घेतलेल्या आहेत. आणि मग जर प्रस्तावना करायची आहे तर मग त्यामध्ये काय असावं, तर इंट्रोडक्टरी जे काही इन्फॉर्मेशन आहे त्या नकाशाच्या संदर्भात ती आपण त्या ठिकाणी वापरत असतो. आणि ही इंट्रोडक्टरी इन्फॉर्मेशन वापरत असताना काही गोष्टी त्या ठिकाणी आपण लिहून घेतल्या, नोट डाऊन केल्यात. त्यामध्ये काय आहे की हा जो काही आपल्यासमोर दिसणारा जो नकाशा आहे हा नकाशा पहिला कोणत्या राज्याचा आहे, या नकाशामध्ये राज्य आहे मध्य प्रदेश. त्यानंतर मध्य प्रदेश राज्यातील कोणत्या जिल्ह्याचा आहे, तर या नकाशाच्या डाव्या बाजूला या ठिकाणी चिंदवारा जिल्हा अशा स्वरूपाचं जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी लिहिलेलं असतं. त्यानंतर हा जो प्रदेश आहे या प्रदेशाचं सर्वेक्षण केव्हा झालं, तर हे जे सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षण या ठिकाणी दिलेलं आहे बघा, एकोणावीसशे शहात्तर ते अठ्याहत्तर या काळामध्ये या नकाशाचं सर्वेक्षण झालेलं आहे. यानंतर इथे लिहिलं आहे फर्स्ट एडिशन, म्हणजे याचं पहिली आवृत्ती जी आहे ती पहिली आवृत्ती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यानंतर आहे मॅग्नेटिक व्हेरिएबल व्हेरिएशन जे आहे ते त्या ठिकाणी लिहिलं आहे magnetic variations from true north about one degree west in nineteen seventy five. आपण मागील तासाला बघितलं होतं की जे काही नकाशा आहेत ते नकाशाची उत्तर दिशा आणि ती उत्तर दिशा दाखवण्याच्या ज्या तीन पद्धती आहे त्या तीन पद्धती त्यामध्ये ट्रू नॉर्थ आणि मॅग्नेटिक नॉर्थ या बाबी त्या ठिकाणी बघितल्या होत्या. त्यानंतर या ठिकाणी दुसरा जो भाग आहे तो म्हणजे या नकाशाचा निर्देशांक. नकाशाच्या उजव्या कोपऱ्याला जर आपण बघितलं तर त्या उजव्या कोपऱ्याला एक निर्देशांक जो आहे तो निर्देशांक दिलेला आहे आणि हा निर्देशांक कोणता आहे, तो तो निर्देशांक आहे पंचावन्न के तेरा. पंचावन्न के तेरा या निर्देशांकावरनं आपल्याला काय समजतं, तर या निर्देशांकावरनं आपल्याला हा नकाशा कोणत्या प्रकारचा आहे.
नहीं दे रही है.
पप्पांना हे साईला पप्पा म्हणते मी किती वेळ.
आता या पंचावन्न के तेरा या रचनेवरनं आपल्याला या नकाशाचा प्रकार, त्याचं अंकप्रमाण, त्याचं शब्दप्रमाण, त्याचा अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार किती आहे हे लक्षात येतं. आणि मग पंचावन्न के तेरा याचा अर्थ काय की हा नकाशा कोणत्या प्रकारचा आहे, तर याचा मूळ नकाशा मिलियन शीट आहे पंचावन्न, त्याचा पाव इंची नकाशा तो म्हणजे ओ ए टू पी या क्रमांकातील के हा क्रमांक आणि त्याचा अर्धा इंची नकाशाचा क्रमांक आहे तेरा. म्हणून हा अर्धा इंची नकाशा जो आहे हा अर्धा इंची नकाशा प्रकारातील नकाशा म्हणून ओळखला जातो. तर या पाच बाबी या नकाशाच्या वरच्या बाजूला त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर हा नकाशा जो आहे त्या नकाशाचं अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती विस्तार आपल्याला बघायचा असतो. या ठिकाणी बघा, या कोपऱ्यामध्ये उभी जे आहेत ते रेखावृत्त आहेत, तर आडवी जे आहेत ते अक्षवृत्त आहेत. आता उभे रेखावृत्त आहेत त्या रेखावृत्ताच्या दोन्ही बाजूला जर आपण बघितलं तर इकडे दिले अठ्ठ्याहत्तर अंश आणि पुढे लिहिले पंचेचाळीस मिनिट. अठ्ठ्याहत्तर अंश पंचेचाळीस मिनिट. आपल्याला माहिती आहे की रेखावृत्त ही पूर्वेकडे वाढत जातात आणि अक्षवृत्त ही उत्तरेकडे वाढत जातात. ही नकाशाची उत्तर बाजू आहे, त्यामुळे अक्षवृत्त बघायचे असेल तर आपल्याला दक्षिण बाजूला जावं लागेल. आणि आता दक्षिण बाजूला म्हणजे नकाशाच्या खालच्या बाजूला जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेल. आणि मग इथे या ठिकाणी बरीचशीच माहिती आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपण जर बघितलं तर यामध्ये नकाशाच्या खालच्या बाजूला उजव्या कोपऱ्यामध्ये या नकाशाचे जे सांकेतिक चिन्हे आणि खुणा वापरलेले आहेत त्या सांकेतिक चिन्हे आणि खुणा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. या सांकेतिक चिन्ह आणि खुणांमध्ये जसं मी मागे सांगितलं होतं की रस्ते आहेत, त्यानंतर कॅनॉल्स आहेत, नदी प्रणाली आहे, नदीची रचना कशा स्वरूपाची आहे, सरोवरे आहेत, त्यानंतर विहिरी असतील तर विहिरी, झरे असेल त्या पद्धतीने रेल्वे मार्ग आहे, रेल्वे स्टेशन्स आहेत आणि समोच्च रेषांतर आहे. त्याचबरोबर वालुकामय प्रदेश असेल तर त्याची रचना कशी आहे याचं वर्णन या संपूर्ण चौकोनामध्ये त्या ठिकाणी दिलेलं असतं. यानंतरचा भाग आहे तो इंडेक्स ऑफ शीट म्हणून. इंडेक्स ऑफ शीट याचा अर्थ काय की तुमचा जो काही नकाशा आहे तो नकाशा या ठिकाणी पंचावन्न के तेरा या बाजूचा आहे आणि याच्या सभोवताली असणारे जे नकाशे आहेत पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि बाकीच्या चार दिशा, उपचार दिशांच्या बाजूला असणारे जे काही नकाशे आहेत ते कोणत्या क्रमांकाचे आहेत. जसं या ठिकाणी पंचावन्न ओ एक हा नकाशा पूर्वेकडे आलेला आहे. पंचावन्न ओ टू हा नकाशा जो आहे तो नकाशा आग्नेयला आहे. ईशान्येला पंचावन्न एन फोर हा नकाशा आहे. पश्चिमेला पंचावन्न के नाईन हा प्रकारचा नकाशा आहे. म्हणजे जर समजा आपल्याला या प्रदेशाच्या सलग असणारा प्रदेश जर पाहायचा असेल तर हा पाहायचा असेल तर मग तो कोणत्या दिशेला आहे आणि मग त्या दिशेला कोणत्या क्रमांकाचा नकाशा असतो हे याच्यावरनं आपल्या लक्षात येतं. आणि मग हे लक्षात आल्यानंतर हा जो नकाशा आहे ह्या नकाशाच्या साहाय्याने आपण त्या प्रदेशाचा उर्वरित भाग जो आहे तो उर्वरित भाग त्या ठिकाणी पाहू शकतो. याला इंडेक्स ऑफ शीट्स असं म्हणतात. त्यानंतर खाली या ठिकाणी एक मोठा अंक आहे, एकाच पन्नास हजार हे नकाशाचं अंक प्रमाण आहे. मग नकाशाचं शब्द प्रमाण काय आहे? ते शब्द प्रमाण इथे आहे पाचशे मे पाचशे मीटरला एक सेंटीमीटर या पद्धतीची रचना त्या ठिकाणी दिसून येते. म्हणजे नकाशातील एक सेंटीमीटर अंतर असेल तर जमिनीवरती पाचशे मीटर अंतर त्या ठिकाणी दिलं आणि त्याची ही जी काही आहे प्रमाणपट्टी त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. यानंतर कंटूर इंटरवल या ठिकाणी दिलं आहे ते आहे वीस मीटर. वीस मीटर म्हणजे काय, दोन समोच्च रेषांच्या दरम्यान असणारं अंतर. मग या ठिकाणी बघा, हे समोच्च रेषा ज्या आहेत त्या समोच्च रेषांमध्ये असणारं अंतर जे आहेत ते अंतर आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं की ते वीस सेंटीमीटर सॉरी वीस मीटरचं त्या ठिकाणी दिसून येतं. या ठिकाणी तीनशे ऐंशी मीटरची एक समोच्च रेषा आहे, त्याच्या शेजारी चारशे मीटरची एक समोच्च रेषा त्या ठिकाणी दिसते. आता ही या ठिकाणी आहे. ह्या पद्धतीने हीच न समोच्च रेषा पुढे कुठे जाते हे जर बघायचं असेल तर आपल्याला या नकाशाच्या दक्षिणेला असणारा पंचावन्न के चौदा या क्रमांकाचा नकाशा पाहावा लागेल. म्हणजे त्या नकाशामध्ये या बाबी आपल्या स्पष्ट होतील. यानंतर येथे अजून एक माहिती आहे की भारत के महासर्वेक्षक major general Kishorilal Khosla B S C B F I S F I E F I G U M A M C E U S A K निर्देशन में प्रकाशित. याचा अर्थ असा की तत्कालीन एकोणावीसशे ऐंशीमध्ये हा नकाशा प्रकाशित झाला. एकोणावीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर शहात्तर दरम्यान याचं सर्वेक्षण झालं आणि नंतर नकाशा एकोणावीसशे ऐंशीमध्ये प्रकाशित झाला. त्यावेळचे सत तत्कालीन सर्वेअर जनरल ऑफ इंडिया कोण होतं तर ते होतं किशोरीलाल खोसला. आणि या किशोरीलाल खोसलांनी म्हणजे त्यांची पुढे डिग्री आहे महासर्वेक्षक आणि मेजर जनरल त्या ठिकाणी ते होते आणि त्यांनी त्यांच्याकडे त्यावेळेस सर्वेअर जनरल ऑफ इंडिया इंडियाचा चार्ज होता आणि त्यांनी तो एकोणावीसशे ऐंशीमध्ये प्रकाशित केलेला नकाशा आहे. त्यानंतर मागे आपण बोललो होतो की कोणत्या प्रकारचे कलर कॉम्बिनेशन्स या नकाशात वापरलेलं आहे त्याचंही वर्णन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग इथे water features are show in the blue shade असं जे आहे ते की निळ्या रंगाने पाणी या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याचबरोबर कल्टिवेटेड एरिया म्हणजे शेतीचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र पिवळ्या रंगाने दाखवलेलं आहे. अशा पद्धतीची रचना त्या ठिकाणी दिसते. रिलेटिव्ह हाईट जे आहे ती त्या ठिकाणी दिसते. इथे पुन्हा दुसरा एक चौकोन उजव्या बाजूला आहे, त्याला म्हणतात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इंडेक्स. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इंडेक्स म्हणजे काय की या नकाशामध्ये जर समजा दोन जिल्ह्यांच्या सीमारेषा एकत्र येत असतील तर मग ते वेगवेगळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिव्हिजन्स होतात आणि म्हणून मग या वेगवेगळ्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिव्हिजन्ससाठी ते जी काही रेषा असेल ती त्या ठिकाणी दाखवली जाते की कशा पद्धतीच्या सीमारेषा या नकाशातून जातात. मात्र आता या ठिकाणी काहीच दिसत नाही, त्याचं कारण असं की हा संपूर्ण प्रदेश एकाच जिल्ह्यातील प्रदेशाचा आहे आणि एका जिल्ह्यातील प्रदेशाचा असल्या कारणाने या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या दुसऱ्या सीमा आढळत नाहीत आणि त्या आढळत नसल्या कारणाने ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इंडेक्स ही रिकामी दिसते. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इंडेक्सच्या उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर या ठिकाणी जी काही सांकेतिक चिन्हे आणि खुणा आहेत ती सांकेतिक चिन्हे आणि खुणा यांचा एक वेगळा भाग त्या ठिकाणी दाखवला जातो. आता याच्यामध्ये पहिलं खेडेगाव आहे, किल्ला आहे, वस्त्या असतील तर त्या वस्त्या टेम्पररी स्वरूपाच्या आहे की कोणत्या स्वरूपाच्या आहे हे त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. चर्च, मंदिर, गुरुद्वारा कशा पद्धतीचे आहेत ते दाखवलेलं आहे. लाईट हाऊस असेल तर ते कसं आहे, जहाज असेल तर त्या पद्धतीचं कसं आहे, जहाज थांबण्याची जागा आहे का वगैरे. खाणकाम असेल तर ते खाणकाम केलं जातं, त्या प्रदेशाचे जे खाणीचं क्षेत्र आहे ते या पद्धतीने दाखवलं जातं. त्यानंतर जी काही हिरवळीसाठीची रचना आहे, वनस्पती, विशिष्ट प्रकारच्या वनस्पती आहेत, विशिष्ट प्रकारचं सामाजिक वनीकरण केलेलं असेल तर ते वनीकरण या ठिकाणी दाखवलं जातं. नकाशामध्ये आंतरराष्ट्रीय सीमारेषा असतील तर त्या कशा स्वरूपाच्या आहेत, राज्यस्तरीय सीमारेषा असतील तर त्या कशा स्वरूपाच्या आहेत, त्याचबरोबर जिल्ह्याच्या तालुक्याच्या सीमारेषा असतील तर त्या कशा स्वरूपाच्या आहेत हे या ठिकाणी आपल्याला दाखवलं जातं. त्याबरोबरच उंची जी आहे ती उंची या ठिकाणी दाखवली जाते आणि ही उंची कशा स्वरूपामध्ये आहे, मग ट्रँग्युलेशन मेथड आहे, बेंचमार्क आहे, की इतर कोणत्या पद्धतीचे आहे, हे या पद्धतीने या नकाशामध्ये दाखवलं. त्याचबरोबर अनेक जे काही सेवा सुविधा त्या खेडेगावांमध्ये दिसून येतात किंवा त्या शहरी भागामध्ये असतात, त्या शहरी भागातील खेडेगावांची काही सेवा सुविधांची रचना, ते मग पी ओ असेल, पोस्ट ऑफिस, तार ऑफिस, टिप पोस्ट व तार ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, डाक बंगला असेल, रेस्ट हाऊस असेल फॉरेस्टचं, ते त्या ठिकाणी दिलं जातं. रिझर्व्ह फॉरेस्ट असेल, प्रोटेक्टेड फॉरेस्ट असेल, तर त्या बाबी त्या ठिकाणी दिस दिल्या जातात. विशिष्ट ट्रायबल एरिया असेल आणि त्याची नावं ही त्या ठिकाणी दिली जातात. तर ह्या संपूर्ण बाबी ज्या आहेत या संपूर्ण बाबींची एक सूची या ठिकाणी या खालच्या बाजूला असणाऱ्या नकाशाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी दिली जाते. आता आपण नकाशाच्या डाव्या कोपऱ्याला खालच्या बाजूला दक्षिणेकडच्या बाजूला त्या ठिकाणी येणार आहोत. या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला या सगळ्या बाबी ज्या आत्तापर्यंत पाहिल्या त्याचं वर्णन त्या ठिकाणी करायचं ना, अजून एक वर्णन आपल्याला करायचं ते म्हणजे सांकेतिक चिन्हे, सॉरी सांकेतिक चिन्हे आणि खुणा याच्याबरोबरच या प्रदेशाचं अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती विस्तार. अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती विस्तारामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की अक्षवृत्त ही आडवी असतात. आडव्यातला अ आणि अक्षवृत्तातला अ याच्यावरून ते लक्षात ठेवा की अक्षवृत्त ही आडवी असतात आणि भारताच्या बाबतीत अक्षवृत्त ही उत्तरेकडे वाढत जातात. रेखावृत्त ही उभी असतात. या ज्या उभ्या रेषा, ही एक उभी रेषा इथे, ही एक उभी रेषा आहे. या उभ्या रेषा म्हणजे रेखावृत्त आहे आणि ही रेखावृत्त भारताच्या पूर्वेला वाढत जातात. म्हणजे इथे इथे रेखावृत्त बघा अठ्ठ्याहत्तर डिग्री पंचेचाळीस मिनिट ईस्ट ऑफ ग्रीनविच असं लिहिलेलं आहे. मग हे जे काही अठ्ठ्याहत्तर डिग्री पंचेचाळीस मिनिट ईस्ट आहे त्याच्यानंतर पंचेचाळीस मिनिट ईस्टच्या पुढे पन्नास मिनिट लिहिले फक्त, म्हणजे अठ्ठ्याहत्तर डिग्री पन्नास मिनिट इथे पाच मिनिटाचा भाग झाला, असं पुढे पाच मिनिटं आणि पुढे पाच मिनिटं म्हणजे पंधरा मिनिट बाय पंधरा मिनिट हा जो काही नकाशाचा विस्तार आहे जे आपण त्याच्या प्रकारामध्ये लिहिलं होतं तशा प्रकारचा विस्तार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि म्हणून पंधरा मिनिट बाय पंधरा मिनिटच्या प्रकाराची रचना असणारा हा नकाशा आहे. म्हणून मग आता इथे अठ्ठेचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिट पूर्व ते पंचेचाळीस मिनिटच्या पुढे काय आहे पंधरा मिनिट, मग पंचेचाळीस आणि पंधरा किती होतात साठ होतात. तर मग अठ्ठ्याहत्तर डिग्री पंचेचाळीस मिनिट पूर्व ते अठ्ठ्याहत्तर डिग्री सॉरी साठ म्हटल्यानंतर त्या ठिकाणी एकोणसाठ डिग्री शून्य मिनिट त्या ठिकाणी होईल, कारण साठ मिनिटाची एक डिग्री अंश त्या ठिकाणी मोजला जातो. आणि म्हणून मग या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर डिग्री पंचेचाळीस मिनिट पूर्व ते अठ्ठ्याहत्तर डिग्री सॉरी एकोणऐंशी डिग्री शून्य मिनिट पूर्व अशा पद्धतीचा रेखावृत्तीय विस्तार आहे हा. आता अक्षवृत्तीय विस्तार सुद्धा आपण बघणार आहोत. पुन्हा आपण डाव्या कोपऱ्याला जाऊया.
आणि अक्षवृत्तीय विस्तार बघा काय आहे, हे आडवे अक्षवृत्त आहे, इथे लिहिलं एक्केचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिट. आता अक्षवृत्त हे उत्तरेकडे वाढतात म्हणून आपण त्याला उत्तर असं म्हणतो. मग एक्केचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिट पूर्व असं होईल का? नाही होणार. त्याचं कारण असं की अक्षवृत्त हे उत्तरेकडे, भारताचं स्थान आपण त्या ठिकाणी पाहिले, भारताचं स्थान उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे आणि हे उत्तर पूर्व गोलार्धातील स्थान असल्यामुळे या ठिकाणी रेखावृत्त ही पूर्वेकडे वाढत जातात आणि अक्षवृत्त ही उत्तरेकडे वाढत जातात. म्हणून एक्केचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिट उत्तर, उत्तर म्हणजे नकाशाची वरची बाजू पंचेचाळीस मिनिट, त्यानंतर पन्नास मिनिट, त्यानंतर पुढे असेल पंचावन्न मिनिट, या ठिकाणी पंचावन्न मिनिट आणि पुढे त्या ठिकाणी पुढची डिग्री ती म्हणजे बावीस डिग्री शून्य मिनिट उत्तर. म्हणजे नकाशाचा अक्षवृत्तीय विस्तार कसा आहे, एकवीस डिग्री पंचेचाळीस मिनिट उत्तर ते बावीस डिग्री शून्य मिनिट उत्तर आणि रेखावृत्ती विस्तार आहे अठ्ठ्याहत्तर डिग्री पंचेचाळीस मिनिट पूर्व म्हणजे पूर्वेकडे आपल्या उजव्या हाताला ते एकोणऐंशी डिग्री शून्य मिनिट पूर्व, एकोणऐंशी डिग्री शून्य मिनिट या ठिकाणी बघा एकोणऐंशी डिग्री शून्य मिनिट पूर्व अशा पद्धतीचा रेखावृत्तीय विस्तार आपल्याला नकाशामध्ये पाहायला मिळतो. हे अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती विस्तार या पद्धतीने पाहायचा असतो. एवढ्या पद्धतीची माहिती ही आपल्याला या नकाशाच्या सामासिक माहितीमध्ये किंवा प्रस्तावनेमध्ये लिहायची आहे. प्रास्ताविकामध्ये या ठिकाणी या पद्धतीची माहिती आपल्याला लिहायची आहे. लक्षात आलं काय काय लिहायचं आहे? परत एकदा बघा, तो कोणत्या प्रदेशाचा नकाशा आहे ते मध्यभागी दिलेलं असतं. त्यानंतर कोणत्या जिल्ह्याचा नकाशा आहे ते डाव्या कोपऱ्यात असतं. सर्वे कधी झाला एकोणीसशे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर हा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर magnetic variation from true north, त्यावेळेस जे काही मॅग्नेटिक व्हेरिएशन होतं ते त्या ठिकाणी दिलं आहे. नंतर निर्देशांक दिलेला आहे, कोणत्या क्रमांकाचा आहे, निर्देशांकावरनं आपल्याला हा नकाशा कोणत्या प्रकारचा हे कळतं. त्यानंतर एडिशन कितवा आहे, फर्स्ट एडिशन आहे वगैरे या बाबी कळतात. नंतर नकाशाचा खालच्या बाजूला जर आपण गेलो तर आपल्याला नकाशाच्या खालच्या बाजूला काही सांकेतिक चिन्हे आणि खुणा ज्या आहेत त्या सांकेतिक चिन्हे आणि खुणा त्या ठिकाणी दिसून येतात. नकाशाच्या दोनही बाजूला, नकाशाच्या दक्षिणेकडे दोनही बाजूला सांकेतिक चिन्ह आणि खुणांचा एक चौकोन त्या ठिकाणी दाखवला जातो. त्यानंतर इंडेक्स ऑफ शीट या नकाशाच्या वेगवेगळ्या दिशांना असणारे शेजारी आढळणारे जे नकाशे आहेत त्या नकाशाचे निर्देशांक दिलेले आहेत. नकाशाचं अंकप्रमाण आहे, शब्दप्रमाण आहे, समोच्च रेषांतर आहे, नकाशा कोणत्या वर्षी आणि कोणी प्रकाशित केला, त्यावेळचे सर्वेअर जनरल कोण होते, नकाशामध्ये कशा पद्धतीची रंगसंगती आहे, उंची कशा पद्धतीने दाखवली ते इथं दिलेलं आहे. त्याचबरोबर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इंडेक्स जे आहेत, ज्या ज्या प्रकारचे जिल्हे या ठिकाणी येतील त्या त्या जिल्ह्याच्या सीमा या नकाशामध्ये दाखवल्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी नकाशाचा अक्षवृत्तीय विस्तार हा कसा आहे आणि रेखावृत्तीय विस्तार, अक्षवृत्तीय विस्तार हा उत्तरेकडे वाढत जातो आणि रेखावृत्तीय विस्तार हा पूर्वेकडे वाढत जातो. हा अर्धा इंची नकाशा प्रकारातील नकाशा असल्या कारणाने याचं अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार हा पंधरा मिनिट बाय पंधरा मिनिट आहे. मग पंधरा मिनिट होतात का बघा, अठ्ठेचाळीस मिनिट अठ्ठेचाळीस डिग्री पंचेचाळीस मिनिट पूर्व ते एकोणऐंशी डिग्री शून्य मिनिट म्हणजे ते होतात पंधरा मिनिट. एकवीस डिग्री पंचेचाळीस मिनिट उत्तर ते बावीस डिग्री शून्य मिनिट ते देखील पंधरा मिनिट होतात. अशा पद्धतीने पंधरा मिनिट बाय पंधरा मिनिट या प्रकारचा नकाशा हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर या पद्धतीने समासातील माहिती जी आहे ती समासातील माहिती त्या ठिकाणी आप आपल्याला या पद्धतीने लिहावी लागते. ठीक आहे. आता याच्यात काही अडचण आहे कुणाला? जरा तुमचे स्पीकर चालू करा.
त्यांना एक शुभ संदेश द्यायचा. जे लेक्चर जॉईन करणार नाहीत.